नमस्ते फ्रेंड्स, आज आपण खुसखुशीत खमंग चविष्ट असे pohyanche bobi papad बनवतोय. लहान मुलं जर का कुरकुरे खाण्याचा हट्ट करत असतील तर त्यांना अशा प्रकारे bobi papad बनवून द्या. बनवायला खूपच सोपे आहेत. कोणत्याही पद्धतीची पूर्वतयारी न करता मनात येईल तेव्हा असे हे पापड अगदी झटपट बनवता येतात. एकदा हे पापड बनवल्यानंतर वर्षभर आपण हे पापड तळून अशा पद्धतीने खाऊ शकतो. तुम्हाला जर माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. असे हे pohyanche bobi papad बनवण्यासाठी इथे मी पोहे घेतलेले आहेत. रेग्युलर आपण जे नाश्त्याला पोहे बनवतो तेच पोहे इथे वापरायचे आहेत. तुमच्या घरातील कुठल्याही पद्धतीचं एखादं भांडं किंवा एखादी वाटी फिक्स करायची आहे आणि त्याने तिथे सर्व साहित्य मोजायचे आहे. आता इथे मी या वाटीने मोजून एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ चाळून आणि निवडून घेतलेले आहेत. आता हे जे पोहे आहेत ना, आपल्याला अगदी कमी गॅसवरती कुरकुरीत होईस्तोपर्यंत सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांना भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, कारण ते पातळ असल्यामुळे लगेचच भाजले देखील जातात. म्हणूनच इथे कढई अजिबात सोडायची नाही, कारण मग हे पोहे जे आहेत ना ते करपून जातील आणि पापड इथे करपट देखील लागू शकतात. चला तर सतत हलवत एकसारख्या रंगावरती हे सर्वच पोहे मस्त असे भाजून घेऊयात. हातांनी हे पोहे कुस्करल्यानंतर या पद्धतीने चुरा होतोय. अशाच प्रकारे आपल्याला हे जे पोहे आहेत ना ते भाजून घ्यायचे. पोहे आता पूर्णपणे थंड करून घ्यायचे, म्हणजे याची पावडर छान बनली जाईल. या पद्धतीने ताटामध्ये हे पोहे जे आहेत ना ते पसरवून द्यायचे आहेत, म्हणजे पटकन थंड देखील होतील. अगदी काहीच वेळामध्ये पोहे मस्त असे थंड झालेले आहेत. चला तर लगेचच मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन हे जे पोहे आहेत ना हे बारीक होतात, म्हणजे याची पावडर छान बनली जाते. म्हणूनच मी इथे छोटं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे. तुम्हाला जर का एकाच वेळेला मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये या पोह्यांची पावडर बनवायची असेल तरी देखील चालेल, पण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अगदी पटकन यांची पावडर बनली जाते. अगदी 0 नंबरच्या चाळणीने आपल्याला ही पोह्यांची पावडर या पद्धतीने चाळून घ्यायची आहे. उरलेली कणी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पोह्यांसोबत याची पावडर करून घ्यायची आहे. सर्वच पोह्यांची पावडर इथे मी बनवून घेतलेली आहे. आता ही जी कणी आहे ती आपल्याला वापरायची नाही. या पद्धतीने मस्त असं हे पोह्यांचं बारीक पीठ आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. मिक्सरमध्ये अगदीच चांगल्या पद्धतीने पोह्यांची ही पावडर बनवता येते. चला तर लगेचच पुढची तयारी करूयात. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, त्यासाठी इथे लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ, पापडखार घेतला आहे पाव चमचा आणि हिंग घालायचा आहे पाव चमचा. या पद्धतीने आपल्याला सर्व जे मसाले आहेत ना ते या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे.
अगोदरच हे मसाले या पद्धतीने मिक्स करून घेतल्यामुळे पिठामध्ये छान मिसळले देखील जातात. आता आपण ज्या भांड्याने पोहे मोजले तेवढं भांडं भरून मी इथे पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं करून आपल्याला या पिठामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला घट्टसर या पिठाचा गोळा इथे बनवून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळ बनवायचं नाही, एकदम पाणी घालायचं नाही. हळूहळू यामध्ये पाणी ॲड केल्यामुळे काय होतं ना, पोह्यांची पावडर छान फुलण्यास मदत होते आणि यामध्ये भरपूर असं पाणी देखील बसतं. त्यामुळे ना एकदम पाणी घालायचं नाही, लागेल तसंच पाणी यामध्ये ॲड करत जायचं आहे आणि आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे जे पीठ आहे ना ते अगदी मऊसूत बनवून घ्यायचं आहे. कुठल्याच पद्धतीच्या गाठी गुठळ्या यामध्ये ठेवायचं नाही, अगदीच मऊ आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जितकं आपण हे पीठ भिजवणार ना किंवा मळून घेणार तितकेच आपले पापड जे आहेत ना त्यांना तडे जाणार नाहीत किंवा चिरणार नाहीत, पापड तुटणार नाहीत. म्हणूनच आपल्याला हे पीठ जे आहे ते छान मळून मळून घ्यायचं आहे. पोह्यांचे हे bobi papad बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. मनात येईल तेव्हा आपण हे पापड केव्हाही अगदी बनवू शकतो. झटपट बनवून तयार होतात. शिवाय हे पापड बनवण्यासाठी कोणत्याही पद्धतीची पूर्वतयारी करावी लागत नाही. म्हणूनच सर्वात सोपे हे pohyanche bobi papad आहेत. बनवायला तर खूप सोपे आहेत, तसेच चविष्टही लागतात. त्यामुळे या पद्धतीने तुम्हीही एकदा नक्कीच हे पापड बनवा. आता इथे तुम्ही पाहू शकताय की ज्या वाटीने आपण पोहे मोजले त्याच वाटीने इथे मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं होतं. त्यापैकी इतकं पाणी शिल्लक आहे, तुम्ही तर पाहतच आहात. आपल्याला या पद्धतीने इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पूर्ण एक वाटी पाणी यामध्ये घालायचं नाही, पाव वाटी पाणी शिल्लक ठेवायचं आहे. घट्टसर असं पीठ भिजवून घेतल्यानंतर इथे या पद्धतीचा साचा वापरायचा आहे. साचा इथे मी सेट करून घेते. 5 मिनिटं पीठ देखील छान भिजलेलं आहे. आता हे पीठ लगेचच या सोऱ्यामध्ये या पद्धतीने घालून घ्यायचं. मावेल तसं पीठ यामध्ये घालायचं आहे. साचा व्यवस्थित भरायचा आहे. अजिबात मध्ये हवा वगैरे ठेवायची नाही, गॅप ठेवायचा नाही. व्यवस्थित आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पापड अगदी व्यवस्थित बनवून तयार होतात. पीठ भरून झाल्यानंतर साचा पुन्हा एकदा सेट करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीच्या एखाद्या प्लास्टिकच्या कागदावरती किंवा मग स्कार्फवरती, ओढणीवरती, साडीवरती कशावरही तुम्ही हे पापड अगदी सहज घालून घेऊ शकता, कारण हे पापड अजिबात खाली चिटकत वगैरे नाहीत. पहिल्या दिवशी तर हे पापड मी माझ्या गॅलरीमध्येच बनवलेले आहेत, त्यासाठी खूप जास्त ऊनही लागत नाही. घरामध्येच पहिल्या दिवशी सुकवल्यानंतर 2 ते 3 तासांसाठी या पापडांना मस्त असं ऊन द्यायचं आहे, कारण हे पापड आपण वर्षभर टिकवणार असतो, त्यामुळे ऊन देणं गरजेचं आहे. त्यामुळेच ना या पापडांना जाळी वगैरे लागत नाही, म्हणूनच इथे ही काळजी घ्यायची आहे आणि कडकडीत उन्हामध्ये हे पापड दुसऱ्या दिवशी मस्त असे वाळवून घ्यायचे आहेत. बनवायला तर तुम्ही पाहू शकताय की मस्त असा आकार या बॉबी पापडांना आलेला आहे. व्यवस्थित पीठ मळून घेतल्यामुळे पापडांचे अजिबात तुकडे वगैरे पडले नाहीत, चिरा वगैरे गेल्या नाहीत पापडांना.
अगदीच छान हे पापड बनवून तयार होतात, शिवाय चव तर अप्रतिमच लागते. चला तर सारख्याच पद्धतीने इथे मी हे सर्वच bobi papad इथे बनवूनच घेते. 10 मिनिटांमध्ये इथे माझे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. घरातच तुम्ही जर का हे पापड सुकवणार असाल, धूळ वगैरे नसेल तर हे असेच ठेवले फॅनखाली तरीही चालणार आहे किंवा मग स्कार्फने झाकून ठेवा. या पद्धतीने बघा दुसऱ्या दिवशी मी कडकडीत उन्हामध्ये मस्त असे हे पापड वाळवून घेतलेले आहेत. पापडांचा रंग आणि आकार तर पहा काय मस्त असा आलेला आहे. पापड देखील छान सुकले देखील आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल, याच पद्धतीने आपल्याला हे पापड जे आहेत ना ते सुकवून घ्यायचे आहेत. त्यामुळेच हे पापड मस्त असे वर्षभर आरामशीर टिकतात. चला तर लगेच तळूनही बघूयात. आता इथे मी तळण्यासाठी करडईचं तेल वापरलेलं आहे. करडईचं जे तेल आहे ना त्याचा खूप जास्त धूर होतो, त्यामुळे असं वाटते की तेल हे खूप कडकडीत तापलेलं आहे, परंतु तसं काही नाही आहे. मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि मोठ्या गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला हे जे पापड आहेत ना ते या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क रंगावरती तळायचे नाहीत. सेम पद्धतीने इथे मी आणखी काही हे bobi papad तळूनच घेते. तळल्यानंतरही या पापडांचा रंग पहा काय मस्त दिसत आहे. अगदी सुरेख हे पापड बनवून तयार झालेले आहेत. खुसखुशीत आणि चवीला तर अप्रतिमच. एकदा माझ्या या पद्धतीने रेसिपी नक्कीच ट्राय करा. लहान मुलांनाच काय, घरातील सर्वच मंडळींना हे पापड जरूर आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत बाय बाय.